नमस्कार यूट्यूबकर, आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी टेबल मॅट बनवणार आहे, तर बघू आपण कसा बनवायचा तो. त्यासाठी मी हे साहित्य वापरणार आहे. हे सगळे 6 नंबरचे मोती आहे. तर मी इथे मोती रंगाचे घेतले आहे मोती, इथे आकाशी आहे आणि इथे गुलाबी कलरचे मोती घेतलेले आहे. आणि 8 नंबरची सुई आहे आणि 80 mmचा नायलॉनचा धागा आहे. तर चला आपण बघू हे टेबल मॅट कसं बनवायचं ते. तर सुरुवातीला आपण घेणार आहे आकाशी, 2 आकाशी मोती घ्यायचे आहे आपल्याला. 2 आकाशी मोती घ्यायचे आणि 4 मोती रंगाचे मोती घ्यायचे आहे. म्हणजे असे आपल्याला किती 6 मोती घ्यायचे आहे आणि ते असे दोऱ्यात ओवून घ्यायचे बघा. आणि त्याचा एक सर्कल तयार करायचा. या आकाशी रंगाच्या मण्यामधून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आणि त्याचा एक गोल तयार करायचा आहे आपल्याला. बघा असा एक गोल तयार करायचा, घट्ट विणून घ्यायचा आहे. मग अजून आपल्याला सुई 2-3 मण्यांमधून फिरवून घ्यायची. बघा आपण फिरवून घेतली आहे सुई, तर आपल्याला ह्या मोत्यामध्ये यायचं आहे. बघा आकाशी रंगाचे हे 2 मोती, त्याच्या पुढचे हे 2 मोती घ्यायचे आहे. तिथे आपण सुई फिरवून घेतली आहे. बघा आता पुढे आपल्याला 5 मोती रंगाचे मोती घ्यायचे आहे. आपल्याला सगळे 6-6चे फुलं तयार करायचे आहे. बघा हे 5 आणि हा आहे 6वा मोती. हे 6चं एक फूल. असंच आपल्याला करायचं आहे पुढे पण. आता सुई ह्या मण्यातून काढून घेतली आहे, तशीच आपण ह्या मण्यात पुढे घेऊन टाकायची आहे सुई.
हे बघा, इथे एक 6चं फूल तयार झालं, इथे एक 6चं फूल तयार झालं. आता इथे हा एक मोती आहे, इथे हा एक मोती आहे. हे दोन मोती धरून अजून आपल्याला 4 मोती घ्यायचे आहे. हे घेतले 4 मोती आणि बघा ह्या दोन मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे. बघा दोन्ही पण मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आणि असे एक आकार तयार होतो. बघा इथे एक आपण 6चं फूल तयार केलं, इथे एक तयार केलं, इथे एक तयार केलं, इथे एक झालं, इथे 2 झालेत. आता वरती परत 3 होणार आहे. तर आपण सुई आता वरच्या दिशेने काढून ह्या मोत्यात, हे बघा ह्या मोत्यामध्ये आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे. तर मी सुई फिरवून घेते वरच्या दिशेने. दोरा ओढताना घट्ट ओढून घ्या. आता पुढे आपण घेणार आहे परत 5 मोती. मोती रंगाचे 5 मोती घ्यायचे आहे. हे घेतले 5 मोती, कारण 6वा मोती इथे आहे. त्या मोत्यामधून सुई काढून घ्यायची आहे बाहेर आणि परत इथे एक असं एक फूल तयार झालं. आता आपल्याला सुई फिरवून इथे घ्यायची आहे. इथे ह्या मोत्यामध्ये सुई पुढे घेऊन टाकायची. बघा सुई इथे घेतली आहे आपण. आता इथे बघा 1 2 3 हे 3 मोती आहेत. आता पुढे आपल्याला फक्त 3च मोती घ्यायचे आहे. हे घेतले आपण 3 मोती आणि या तिन्ही पण मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. या तिन्ही पण मोत्यांमधून सुई बघा, आणि ह्या पण पुढच्या मोत्यामधून सुई काढून घ्यायची. अशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता बघा इथे परत 2च मोती आले. आपण 6चं पूर्ण करण्यासाठी फुल आपल्याला 4 मोती घ्यायला लागतील परत. मग आपण परत 4 मोती घ्यायचे आहे.
आणि ते ह्या दोन मोत्यांमधून सुई आपल्याला फिरवून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला 6-6 मण्यांचं एक फूल तयार झालं पाहिजे, असे गोल तयार झाले पाहिजे 6-6 मोत्यांचेच फक्त, म्हणजे आपली डिझाईन चुकत नाही. मग लक्षात घ्यायचं कुठे किती मणी घ्यायचे आहे. आता सुई फिरवून परत आपण इथे येणार आहे. ह्या तिन्ही मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. बघा, आता पुढे आपण दुसरा रंग वापरणार आहे, तर व्यवस्थित बघा कुठे वापरणार आहे ते. सुरुवातीला एक मोती घ्यायचा आहे सफेद रंगाचा, मोती रंगाचा मोती घ्यायचा आणि 3 आकाशी रंगाचे मणी घ्यायचे आपल्याला. बघा, एक मोती रंगाचा मोती घेतला, 3 आकाशी रंगाचे मोती घेतले आणि परत एक मोती रंगाचा एक मोती घेतला. बघा, हे झाले 5 मोती आणि हा जो इथला आहे तो आहे 6वा मोती. बघा, आता ह्या मोत्यामधून सुई काढून घ्यायची, ह्या मोत्यापर्यंत 3 नंबरच्या मोत्यापर्यंत सुई बाहेर काढून घ्यायची. बघा, असा इथे आपण आकाशी कलर वापरला आहे. पुढे बघा, 3 मोती घ्यायचे आहे मोती रंगाचे. हे मोती रंगाचे 3 मोती घेतले. आता परत ह्या तिन्ही मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची ह्या मोत्यापर्यंत. हे बघा, आपण इथं आलेलो आहे. आता पुढे परत 3 मोती घ्यायचे मोती रंगाचे आणि परत सेम तशीच प्रोसेस करायची. ह्या तिन्ही मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा, आता इथे परत 2च मोती राहिलेले आहे. आता पुढे आपण एक मोती रंगाचा मोती एक मोती रंगाचा मोती घेतला आणि 3 आकाशी रंगाचे मोती घेतले, असे 4 मोती घेतले आपण. आणि ते ह्या 2 मोत्यांमधून आपण राऊंड पूर्ण करणार आहे. हा झाला बघा, इथे 3 मोती आहे, इथे पण 3 मोती आहे. वरती आपण हेच मोती वापरतच जाणार आहे कडाकडाला. तर आपण सुई वरच्या दिशेने काढून घेऊ. बघा, आपण ह्या आकाशी मोत्यामधून परत ह्या मोत्यापर्यंत यायचं आहे आपल्याला. ह्या मोती रंगाच्या मोत्यामध्ये आपण सुई काढून घेणार आहे. हे बघा, इथे यायचं आहे आपल्याला आता ह्या मोतीमध्ये. आता एक मोती रंगाचा मोती आणि 3 आकाशी रंगाचे मोती घ्यायचे, असे 4 मोती घ्यायचे आहे आपल्याला. आणि ह्या 2 मोत्यांमधून आपण सुई फिरवून घ्यायची आहे. हे बघा, आता सुई फिरवून ह्या मोत्यामध्ये यायचं आहे आपल्याला. परत पुढचे 2 मोती घ्यायचे. बघा, आता इथे आपण परत 3 मोती लावणार आहे. मोती रंगाचे 3 मोती घ्यायचे आहे. बघा, एवढं पाकळी व्यवस्थित बघून घ्या कशी बनवायची. तसेच आपल्याला 6 पाकळ्या बनवायच्या आहे. बघा, सुई पुढे काढून घ्यायची आहे आकाशी रंगाच्या मण्यामध्ये. हे बघा, आता आपल्याला आकाशी कलरचे मणी घ्यायचे आहे, 3 घ्यायचे आकाशी रंगाचे मणी. आणि या मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची परत एकदा. हे बघा, असं आपण ह्या बाजूला कलर वापरले आहे. आता सुई परत फिरवून वरच्या दिशेने काढून घ्यायची.
आणि ह्या मोत्यामध्ये यायचं आहे आपल्याला. मोती रंगाच्या मोत्यामध्ये सुई पुढे काढून घ्यायची बघा. आणि आता आपल्याला आकाशी रंगाचे मोती वापरायचे आहे, तर आपण आकाशी रंगाचे 4 मोती घेणार आहे. परत आकाशी रंगाचे 3 मोती, हे बघा. आता परत वरच्या दिशेने, आता आपलं एकच फूल बाकी आहे, सुई काढून घ्या वरच्या दिशेने. आता हे बघा, हे दोनच मोती राहिले, त्या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत 4 आकाशी रंगाचे मोती घ्यायचे. हे घेतले 4 आकाशी रंगाचे मोती आणि ह्या दोन मोत्यांमधून परत सुई फिरवून घ्यायची आणि हे झालं शेवटचं एक फूल तयार. बघा, ही वरची दिशा आहे म्हणून आपण तिथे कलर लावला आहे आकाशी रंगाचा. असंच आपल्याला असे 6 पाकळ्या तयार करायच्या आहे आपल्याला अशा. बघा, सुरुवात आपण इथून केली, इथे एक 6चं फूल घेतलं, मग इथे 2, इथे 3, इथे 4, मग परत कमी करत गेलो, इथे परत 3 घेतले, इथे 2 आणि इथे 1 परत. रंग बघा कुठे वापरायचा आहे. आता आपण याला गाठ मारून घेऊ. हे फूल आपलं तयार झालेलं आहे. अशा बघा आपल्याला 6 पाकळ्या तयार करायच्या आहे. मी एक गाठ देऊन घेतली आणि एका पुढच्या मण्यातून सुई फिरवून घेतली. बघा, अशा आपल्याला किती करायचे आहे, 6 करायचे आहे. तर मी ते बनवून ठेवले होते, मी तुम्हाला दाखवते. बघा, तर आपल्याला हा जो star आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण हे वेगळे वेगळे त्याचे पार्ट केले आहे, या अशा पाकळ्या बनवून घेतल्या आणि मग आपण ते जोडणार आहे. तर चला मग आपण बघू ह्या पाकळ्या कशा जोडायच्या त्या. चला मग आपण ह्या पाकळ्या एकमेकांना जोडून घेऊ आणि एक चांदणी तयार करू आपण त्याची. तर बघा, हा जो आकाशी रंगाचा कलर आहे तो आपण वरच्या दिशेने ठेवणार आहे, तर लक्षात ठेवा, नाही तर उलट्या पालट्या पाकळ्या नको व्हायला. तर बघा, आकाशी रंगाच्या मण्यामध्ये मी सुई घेतली आहे. बघा, आता आपल्याला 3 आकाशी रंगाचे मोती घ्यायचे आहे. बघा, 3 आकाशी रंगाचे मोती घेतले आणि बघा आकाशी रंगाचे 3 मोती घेतले आपण. या मोत्यामधून सुई बाहेर काढली, 3 आकाशी रंगाचे मोती घेतले आणि हा जो आकाशी रंगाचा मोती आहे इकडचा त्यामध्ये सुई खालच्या दिशेने घ्यायची आहे. बघा, आणि आता एक मोती घ्यायचा, हा घेतला आकाशी रंगाचा एक मोती आणि ह्या मोत्यामधून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. हे बघा, असं आपल्याला जॉईन करायचं आहे. तर आता परत सुई फिरवून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे इथं हे विण पण घट्ट होईल आणि आपल्याला पुढे सुरुवात करायची आहे. तर सुई फिरवून घ्यायची या सगळ्या मोत्यांमधून. बघा, सुई फिरवून घेऊन हा 2 नंबरचा जो मोती आहे त्यामध्ये आपण सुई घेणार आहे.
बघा, आता आपल्याला परत एक आकाशी रंगाचा मोती घ्यायचा आणि असं एक सहाचं फूल तयार करायचं. तर मग आपण ह्या मण्यातून, ह्या मोत्यामधून आपण सुई फिरवून घ्यायची आहे. बघा, आता परत सुई फिरवून घेऊन आपण ह्या मोत्यामध्ये येणार आहे. परत एक आकाशी रंगाचा मोती घ्यायचा आणि सेम प्रोसेस करायची जशी आधी केली होती. परत पुढच्या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत एक आकाशी रंगाचा मोती घ्यायचा आणि हे जे उरलेलं फूल आहे ते पूर्ण करून घ्यायचं. हे बघा, आपल्या दोन ह्या पाकळ्या जॉईन झालेल्या आहे. अशाच आपल्याला सगळ्या पाकळ्या जॉईन करायच्या आहे आणि त्याचा एक star तयार करायचा आपल्याला. बघा, आता बघा पुढची पाकळी आपल्याला जोडायची आहे. तर मग आपण सुई फिरवून आपण ह्या मोत्यात यायचं आहे आणि ह्या मोत्यातून आपण ह्या दोन मोत्यांमधून पण सुई आपल्याला फिरवून घ्यायची आहे.
बघा व्यवस्थित बघा, पुढची पाकळी जोडायची आहे आपल्याला. तर एक आकाशी रंगाचा मोती घेतला आणि आता इकडचे हे दोन मोती आहे ना, त्या दोन मोत्यांमधून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे बघा, आता परत एक आकाशी रंगाचा मोती घ्यायचा. आपण कनेक्ट करायला सगळे आकाशीच रंगाचे मोती वापरणार आहे. तर ह्या मोत्यामधून आपण सुई काढून घेतली वरती. बघा, ही पण तिसरी पाकळी आपण इथून सुरुवात केली वरून, आता आपण इकडूनच परत इथे करणार आहे. तर परत आपण या दोन मोत्यांमधून सुई वरच्या दिशेने काढून घेऊ. परत एक आकाशी रंगाचा मोती घ्या, सेम प्रोसेस करायची आहे. परत एक आकाशी रंगाचा मोती, बघा तीन पाकळ्या जॉईन झाल्या आपल्या. आता इथे आपण इथे जसे तीन मोती लावले ना आकाशी रंगाचे, तसेच इथं पण आपण लावणार आहे. तर तीन मोती घ्यायचे, आकाशी रंगाचे तीन मोती, आणि ह्या आकाशी रंगाच्या मोत्यांमधून सुई गोल फिरवून घ्यायची. हे बघा, आपल्या ह्या तीन पाकळ्या जॉईन झालेल्या आहे. तर तसंच त्याच पद्धतीने आपण ह्या सगळ्या पाकळ्या अशा जोडून घेणार आहे. बघा, आणि असं एक चांदणी तयार होणार आहे आपली. बघा, अशी एक चांदणी तयार होणार आहे. तर आता अशाच प्रकारे बाकीच्या पण चांदण्या जोडून घ्यायच्या आहे. इथे आता गाठ मारून घ्यावा लागेल, नंतर इथे आपल्याला सुरुवात करावं लागेल. तर मी इथे गाठ मारून घेते.
आणि सगळ्या पुढच्या पाकळ्या जॉईन करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण चांदणी दाखवते. आणि अजून पुढे आपल्याला बऱ्याच स्टेप बाकी आहे, तर आपण पुढे बघूया कसं करायचं ते. बघा, आपली मोत्याची चांदणी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर वाटते. आता ही मोत्याची चांदणी तयार झालेली आहे. तुम्ही एवढी पण ठेवू शकता रांगोळी म्हणून. बघा किती सुंदर दिसत आहे ही चांदणी, खूप सुंदर वाटते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला पाहिजे असतील तर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.